आज आपण आलेलो आहे पुणे SATARA जिल्ह्याच्या सीमेवरती. या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शशिकांतजी शिंदे यांचे आज शक्ती प्रदर्शन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पुरस्कृत सर्व कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. आपण जाणून घेऊयात अधिक माहिती या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी. सर, काय सांगाल या इलेक्शनबाबत, निवडणुकीबाबत? शशिकांत शिंदेंना जी उमेदवारी जाहीर केली, आपण कोणत्या पद्धतीने या निवडणुकीकडे पाहताय?
आज ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात ही दडपशाही आणि भ्रष्टाचारी भाजपच्या विरोधात जनता आज पेटून उठलेली आहे. आणि ज्या वेळेला हे इलेक्शन जनता हातात घेते त्यावेळेला निश्चितपणे एक उठाव होतो आणि हा क्रांतिकारकांचा SATARA जिल्हा आहे, हा उठाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे निष्ठावंत आदरणीय shashikant shinde साहेबांना खासदार म्हणून आम्ही सगळेजण दिल्लीत पाठवणार एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो.
धन्यवाद सर माहिती आपण दिल्याबद्दल. राष्ट्रवादी हा एकेकाळी पवार साहेबांचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु मध्यंतरी जो पक्षफुटी झाली याचा काय परिणाम सर्वसामान्य मतदारांवर होणार आहे का, का याचा परिणाम फक्त राजकीय पुढाऱ्यांपुरताच मर्यादित आहे?
पक्ष फुटी झालेली नाही. भारतीय जनता पार्टीनं वारे माप पैशाचा उपयोग करून स्वतःच्या स्वार्थासाठी आणि ED CBI सारख्या यंत्रणांचा वापर करून हे पक्ष फोडलेले आहेत. नेते जरी त्यांच्याबरोबर गेले असले तरी सर्वसामान्य जनता ही त्याच ठिकाणी आहे, कार्यकर्ते त्याच ठिकाणी आहेत आणि लोकांच्या मनात आहे की या गद्दारांना धडा शिकवायचा आहे, भारतीय जनता पार्टीसारख्या भ्रष्ट पार्टीला धडा शिकवायचा आहे आणि ही निवडणूक पूर्णपणे सर्वसामान्य जनतेने त्यांच्या हातात घेतलेली आहे. आज shashikant shinde हा सर्वसमावेशक चेहरा आहे. अगदी गोरगरिबातल्या तळातल्या माणसाला सुद्धा रात्री 12 वाजता सुद्धा shashikant shinde साहेबांना भेटता येऊ शकतं, असा समावेशक चेहरा असल्यामुळं त्यांचा विजय निश्चित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते.
मी बबनराव फाळके, विभाग प्रमुख, कोरेगाव तालुका. मित्रांनो, आज ही निवडणूक तुमच्या आमच्या हातात जे आलेली आहे ते विधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे विधान लिहिलं आहे ते विधानाचं खच्चीकरण करून या विधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या दृष्टिकोनातनं हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. ह्या सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसैनिक आणि तमाम कोरेगाव तालुक्यातले सर्वसामान्य नागरिक निश्चितपणे shashikant shinde यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि shashikant shinde हे 100% निवडून येणार आहेत हा विश्वास आम्हाला वाटतो. आणि म्हणून आम्ही सर्व जनतेला विनंती करतो की या सरकारला आज जर आपण थांबवलं नाही तर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विनंती करतो सर्व कोरेगाव तालुक्यातल्या आणि Satara जिल्ह्यातल्या लोकांना की shashikant shinde यांच्यासारखा तुमच्या आमच्या जवळचा माणूस हा लोकसभेत गेला पाहिजे आणि तुमचे आमचे जे सुखदुःख आहेत ती त्यांनी मांडली पाहिजेत. आज ह्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी निश्चितपणे काहीही केलेलं नाही. आज शेतकऱ्यांचा कांदा असो, शेतकऱ्यांचं बाकी पीक असो, सोयाबीन असो, ह्याला कुठेही भाव दिलेला नाही. त्यामुळं शेतकरी हा पूर्णपणे shashikant shinde साहेबांच्या पाठीशी राहील ह्याची ग्वाही मी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपण या ठिकाणी पाहू शकता की shashikant shinde यांचे आज शक्ती प्रदर्शन आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावरती sharad pawar साहेबांचे कट्टर कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि आता सारोळा या ठिकाणावरून पुढे SATARA या ठिकाणी मार्गस्थ होणार आहेत. डिजिटल प्रभातमध्ये मी मोहित देवधर.